नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये आता रंग भरायला लागलेले आहे आणि नुकतेच आज 102 मतदारसंघांमध्ये मतदान देखील झालेलं आहे. परंतु तरी देखील काही मतदारसंघ हे चर्चेचे ठरतायत आणि अशाच चर्चेत असणाऱ्या मतदारसंघांमध्ये चाललंय तरी काय याची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी चालू असताना छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक मात्र चर्चेत आहे. त्याचं कारण हे आहे, महाविकास आघाडीने आपला उमेदवार तर दिलेला आहे, महाविकास आघाडीने त्यांचं काम तर आता केलेलं आहे, प्रचार सुरू देखील झालेला आहे, तरी सुद्धा महायुतीचे उमेदवार मात्र ठरत नाहीये. आणि असाच मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आणि याच छत्रपती संभाजीनगरमध्ये आता संदीपान भुमरेंचं नाव आता पुढे येऊ लागलेलं आहे. आणि हे संदीपान भुमरे नेमके आहेत तरी कोण ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर संत एकनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये स्लिप बॉय म्हणून काम करणारा एक तरुण पुढे चालून 5 वेळा त्याच तालुक्यामध्ये आमदार बनेल, तोच तरुण या जिल्ह्याचा पालकमंत्री बनेल असं लोकांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. परंतु हे साध्य करणारा व्यक्ती म्हणजे संदीपान भुमरे. आणि हेच संदीपान भुमरे आता लोकसभेसाठी चर्चेमध्ये आलेले आहेत. एकीकडे 20 वर्ष खासदार राहिलेले चंद्रकांत खैरे आणि त्यांना पाडून खासदार बनलेले MIMचे इम्तियाज जलील, हे दोघांमध्येही भयंकर टस्सल आणि आता या दोघांनाही लढत देणार आहे ते म्हणजे संदीपान भुमरे. आता या संदीपान भुमरेंची उमेदवारी सध्या तरी चर्चेत आहे. उमेदवारी मिळेल की नाही मिळेल हा पुढचा प्रश्न, परंतु जर उमेदवारी मिळाली तर संदीपान भुमरे या दोघांना शह देणार का आणि छत्रपती संभाजीनगरचे ते खासदार होऊन लोकसभेमध्ये त्यांचा आवाज दणाणणार का याची उत्सुकता मात्र छत्रपती संभाजीनगरकरांना नक्कीच लागलेली आहे. एका साधारण स्लिप बॉय ते लोकसभेमधला आवाज संदीपान भुमरे बनणार का याची उत्सुकता आता शहरवासियांना आणि जिल्ह्यात राहणाऱ्या सगळ्याच नागरिकांना नक्कीच लागलेली आहे. येणारा काळ हे ठरवेलच, परंतु तोपर्यंत जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.